जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 92. तळमळ असेल तर नामस्मरणासाठी एकांत काढता येतोच. एका माणसानं श्री महाराजांकडे अशी तक्रार केली की मला नामस्मरण करावं असं फार वाटतं, पण माझी जागा चाळीत आहे आणि अगदी लहान आहे, शिवाय येणारा जाणारा असतोच, त्यामुळं जप करण्यासाठी मला एकांत कधी मिळत नाही. माझ्या मनाची फार कुचंबणा होते. श्री महाराज म्हणाले, तुमची सबब तितकीशी बरोबर नाही. मला भगवंताचं प्रेम नाही अथवा भगवंत भेटावा अशी तळमळ मला नाही असं तुम्ही म्हणाल तर ते मी समजू शकतो आणि तेच अधिक बरोबर आहे. श्री महाराजांचं म्हणणं त्याला तितकं कळलं नाही म्हणून तो म्हणाला, नाही, माझी अडचण ती नाही आहे. त्यावर श्री महाराज त्याला म्हणाले, तुमच्या घरी कोण कोण आहे? तो गृहस्थ म्हणाला, मी, माझी पत्नी आणि 2 मुलं अशी 4 माणसं आहेत. पत्नीला पुन्हा दिवस आहेत, मधून मधून पाहुणे असतात, चाळीतील जागा असल्यामुळं शांतता आणि एकांत कधीच मिळत नाही. ते ऐकून श्री महाराज म्हणाले, मी उणे काढतो असं समजू नये, पण आपल्याला मुलं बाळं झाली त्यासाठी आपल्याला एकांत लागलाच. तो इतक्या अडचणीतून आपण काढला. याचा अर्थ असा की ज्या गोष्टीची मनापासून आवड असते त्यासाठी कितीही अडचणी असल्या तरी त्यातून माणूस मार्ग काढतो. श्री महाराजांनी त्याला पुढं विचारलं, तुमच्या या सर्व गडबडीत तुम्हाला एकांत वेळ मिळवून दिला तर तुम्ही मनापासून नामस्मरण कराल का? त्यानं तसं करण्याचं आश्वासन दिलं. मग श्री महाराज म्हणाले, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही घरी येता. आल्यावर थोडी विश्रांती घेऊन रामरक्षा म्हणावी. नंतर थोडंसं हलकं खाऊन रात्री 9 वाजता सर्वांनी झोपावं. प्रथम काही दिवस झोप येणार नाही, पण पुढे यायला लागेल. निसताना रामाची आठवण करून त्याला विनवावं की मला नाम घ्यायचं आहे आणि त्यासाठी पहाटे 3 वाजता मला जागा कर.
निसताना तो संकल्प केला तर बरोबर 3 वाजता जाग येईल. उठून हातपाय धुवून अंथरुणावर जप करण्यास बसावं. 5 वाजेपर्यंत मनापासून जप करावा, पुन्हा निजावं आणि 6-6:30ला उठावं. असं करणाऱ्यास एकांत तर मिळेलच, शिवाय साधन गुप्त राहील. ही होती आठवण क्रमांक 92. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.